अखेर ठरलंय, नव्या सरकारचा शपथविधी गुरुवारीच. पीएम मोदीही येणार, बावनकुळेंचं ट्विट, पण मुख्यमंत्री कोण? सस्पेन्स कायम. राज्यात महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं आहे. त्यानंतर आता नव्या सरकारचा शपथविधी कधी होणार याबाबत उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. अखेर येत्या पाच डिसेंबरला शपथविधी होणार असल्याचं ट्विट बावनकुळे यांनी केलंय. अखेर पूर्ण माहिती काय आहे सविस्तर या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी विनंती आहे, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, राज्यात नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठं यश मिळालं. तब्बल दोनशे तीस जागांवर महायुतीचे उमेदवार विजयी झाले, तर दुसरीकडे या निकालामुळे महाविकास आघाडीला मोठा धक्का बसला. दरम्यान स्पष्ट बहुमत असून देखील अजूनही नव्या सरकारचा शपथविधी झालेला नाहीये. नव्या सरकारचा शपथविधी कधी होणार या संदर्भात वेगवेगळे अंदाज व्यक्त केले जात होते. अखेर आता तारीख समोर आली आहे. येत्या गुरुवारी पाच डिसेंबरला नव्या सरकारचा शपथविधी होणार आहे. याबाबत भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी ट्विट करत माहिती दिली. या सोहळ्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील उपस्थित राहणार. दरम्यान जरी नव्या सरकारचा शपथविधीची तारीख ठरली असली तरी देखील अजूनही मुख्यमंत्री पदाबाबतचा सस्पेन्स कायम आहे. राज्याचा नवा मुख्यमंत्री कोण असणार याबाबत अजूनही कुठलीही घोषणा करण्यात आलेली नाहीये आणि त्यापूर्वीच शपथविधीही सोहळ्याची तारीख जाहीर करण्यात आली आहे. अजून मंत्र्यांची खाती देखील निश्चित झालेली नाहीयेत. सूत्रांकडून मिळत असलेल्या माहितीनुसार एकनाथ शिंदे हे गृहमंत्रीपदावर अडून बसले आहेत. जर गृहमंत्रीपद मिळालं तरच उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणार अशी त्यांची भूमिका आहे. या सर्व पार्श्वभूमीवर येत्या दोन दिवसांमध्ये महायुतीची एक महत्त्वाची बैठक पार पडणार आहे. मात्र त्यापूर्वीच भाजपकडून मंत्रिमंडळांच्या शपथविधीची तारीख जाहीर करण्यात आली. भाजपकडून अद्याप गटनेता देखील निवडण्यात आलेला नाहीये. तसेच राज्यपालांकडे सत्ता स्थापनेचा दावा देखील करण्यात आला नाही. मात्र त्यापूर्वी आता नव्या सरकारच्या शपथविधीची तारीख जाहीर करण्यात आली. गृहमंत्रीपद कोणाला मिळणार हे देखील आता महत्त्वाचं ठरणार आहे. समोर आलेल्या माहितीनुसार एकनाथ शिंदे हे गृहमंत्रीपदासाठी आग्रही आहेत. गृहमंत्रीपद मिळालं तरच उपमुख्यमंत्रीपद स्वीकारणार अशी त्यांची भूमिका आहे. गृहमंत्रीपद शिवसेनेला न मिळाल्यास उपमुख्यमंत्रीपद हे शिवसेनेच्या एखादा दुसरा ज्येष्ठ नेता स्वीकारण्याची शक्यता आहे. आणि गृहमंत्रीपदासोबतच मुख्यमंत्रीपदाबाबत देखील सस्पेन्स कायम आहे.
नव्या मुख्यमंत्रीपदाच्या नावाची घोषणा अद्याप करण्यात आलेली नाहीये. मुख्यमंत्रीपदाच्या शर्यतीत देवेंद्र फडणवीस यांचं नाव आघाडीवर आहे, मात्र अजूनही कोणाच्याही नावाची घोषणा करण्यात आला नाहीये. मात्र दुसरीकडे शपथविधीची तारीख निश्चित करून आता एक नवीन संभ्रम निर्माण झालाय. तर मित्रांनो, याप्रमाणे अखेर ठरलंय की आता कोण कधी शपथ घेणार, परंतु नवा मुख्यमंत्री कोण याची अद्याप घोषणा करण्यात आली नाहीये. आपल्याला काय वाटतं, महाराष्ट्राचा पुढचा मुख्यमंत्री कोण असणार? आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत ह्या चॅनलद्वारे देण्यात येतात. मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.